नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट Sambar बनवून दाखवणार आहे आणि ते पण कुकरमध्ये. खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या, तुम्ही कुकरमध्ये बनवून दाखवा. ह्याच्या अगोदर मी पुष्कळ रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. 1 चमचा बघा मोहरी, मोहरी चांगली भाजून घेऊया. मोहरी चांगली भाजलेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे, जिरे पण चांगले भाजून घेऊया. त्याच्यामध्ये बघा कढीपत्ता, कढीपत्ता थोडा जास्त घातलेला आहे. 2 चिमूट हिंग पावडर, 4 ते 5 सुक्या मिरच्या, 3 बघा असे लांबडे आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत आणि 3 हिरव्या मिरच्या लांब असं कापून घेतलेल्या आहेत. आता हे सगळं चांगलं आपण भाजून घेऊया मीडियम गॅसवर. कांदा भाजला गेलेला आहे बघा, अशा पद्धतीत भाजून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये बघा 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आले असं मी कुटून घेतलेलं आहे, हे पण टाकायचं. छान येते चव, तुम्ही करून बघा अशा पद्धतीमध्ये. खूप साऱ्या रेसिपी मी वेगवेगळ्या पद्धतीने दाखवते. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आता हे मिनिटभर परतून घेतलं की ह्याच्यामध्ये मोठ्या आकाराचे 2 टमाटे बघा असे मोठे मोठे कापून घेतलेले, तर ती पण ह्याच्यामध्ये परतून घ्यायची 2 मिनिटं एकसारखी मीडियम गॅसवर. 2 मिनिटं बघा एकसारखं परतून घेतलेलं आहे, टमाटर सॉफ्ट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे, मिक्स करून घ्यायचं. मिरची पावडर टाकलेली आहे, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. मी 1.5 चमचा टाकलेले, 1.5 चमच्याला पण कमी आहे, नुसती मिरची पावडर आहे. हलवून घेऊया. ह्याच्यामध्ये बघा आता आपण भाज्या टाकून घेऊया. तर ही दुधी भोपळा आहे, एक वाटीभर घेतलेला आहे. ही लाल भोपळा आहे, ह्याला काशीफळ पण म्हणतात. शेवग्याची शेंग घेतलेली आहे. ही आपला कांदा घेतलेला आहे, बारीक आकाराचे छोटे छोटे कांदे होते ते 2 घेतलेले आहेत. गाजर घेतलेले आहे. ह्याच्यात तुम्ही फरसबी परत एक वांग पण टाकू शकता. ह्या सगळ्या भाज्या धुवून स्वच्छ कापून घेतलेल्या आहेत. आता हे पण ह्याच्यामध्ये बारीक गॅसवर 2 मिनिटं मी एकसारखं परतून घेते. भाजी टाकल्यानंतर बघा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा Sambar मसाला टाकला, 2 चमचे घेतलेला आहे, छोट्या आकाराचे 2 चमचे. ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. देठा सकाट घेतलेली आहे. चिंचेचं बघा हा कोळ घेतलेला आहे, चिंच भिजत घातली होती आणि त्याचं भिजून त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. हलवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये बघा ही तुरीची डाळ मी 15 मिनिटं, एक वाटी भरून तुरीची डाळ आहे, 15 मिनिटं मी पाण्यात भिजत घातलेली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची. मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे आणि मी कोमट पाणी केलेलं आहे. आता तो Sambar कसं पातळच असतं, तर तुम्हाला किती पाहिजे पाणी त्याप्रमाणे Sambar पाहिजे त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. मी 2 ग्लास टाकलेले आहेत. मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर झाकण लावून घेऊया. गॅस आपला मीडियम आहे, बारीक गॅस करते. बारीक गॅसवर ह्याच्या मी 5 शिट्ट्या करून घेणार आहे. 5 शिट्ट्या झालेल्या आहेत बघा आणि कुकर थंड होऊन दिलेला आहे. आता आपण काढून बघूया. बघा काय मस्त Sambar झालेला आहे. अशा पद्धतीचा एक नंबर होतो बघा. तर तुम्हाला अजून पातळ पाहिजे असला तर अजून पातळ ठेवायचा, छान लागेल चवीला आणि तुम्ही करून बघा. आता ह्याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकते. अशा पद्धतीचा मी Sambar झटपट असा बनवून दाखवलेला आहे. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.